Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, साडी प्रत्येकीलाच नेसायला आवडते, कारण साडी प्रत्येकीवरच छान दिसते. खास प्रसंगी नेसण्यासाठी स्त्रिया साडी नेसण्याला जास्त प्राधान्य देतात आणि त्यातही काठपदर साडी जास्त नेसली जाते. पण आता बदलत्या फॅशननुसार साड्यांची फॅशन ही बदलताना दिसत आहे. हल्ली cotton, crepe, Dola silk, crush silk, Fendi chiffon, satin silk, Banarasi organza, cotton brasso अशा फॅब्रिकमध्ये साड्यांचे भरपूर नवनवीन आणि डिझायनर पॅटर्न मार्केटमध्ये आलेले आहेत. खास प्रसंगी नेसण्यासाठी किंवा कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी सुंदर साडीची निवड तुम्ही केलीत तर नेहमीपेक्षा युनिक आणि आकर्षक नक्कीच दिसू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये काठपदर साड्याऐवजी कोणत्या साड्या नेसण्याची फॅशन जास्त सुरू आहे ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल टिश्यू सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. थ्रेडवर्क आणि सेक्विन टचअपमध्ये या साड्या खूपच सुंदर वाटतात. या साडीचा काठ विस्कोस जरीचा असून या साडीच्या बॉर्डरवर अतिशय सुंदर फ्लॉवर वर्क केलेले पाहायला मिळते. थ्रेडवर्क आणि सेक्विन टचअपमध्ये या साडीचा बॉर्डर अतिशय सुंदर वाटतो. संपूर्ण साडीवर देखील आपल्याला आकर्षक डिझाईन पाहायला मिळते. या साड्या हलक्या फुलक्या असून अगदी आरामदायी आहेत. या साडीवर अतिशय सुंदर जरी जॅकवरचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला काठपदर किंवा हेवी सिल्कच्या साड्या नेसायला आवडत नसतील तर सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या अशा पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या साड्या नेसल्यानंतर अंगावर खूपच स्मार्ट, सुंदर आणि आकर्षक वाटतात. येत्या सणांसाठी किंवा कार्यक्रमांसाठी युनिक कटवर्क स्टाईलची थ्रेडवर्कची ही साडी अगदी बेस्ट पर्याय आहे. टिश्यू साड्यांमध्ये हा पार्टीवेअर पॅटर्न देखील खूप सुंदर वाटतो. Thread embroidery work, pearl stone work संपूर्ण साडीवर केलेले असून डिजिटल प्रिंटमध्ये या साड्या खूपच सुंदर वाटतात. सिल्वर आणि गोल्ड जरीचे स्ट्राईप संपूर्ण साडीवर पाहायला मिळते. या साडीसोबत साडीला रनिंग डिझायनर ब्लाऊज पीसही मिळतो. एकदम हलकी फुलकी डिझायनर पॅटर्नची साडी नेसल्यानंतर तुम्ही खूपच मोहक दिसाल. जर तुम्हाला पार्टीवेअर साड्यांमध्ये न्यू ट्रेंडिंग पॅटर्न हवा असेल तर या पॅटर्नची साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साडीमध्ये चार पेस्टल कलर्स पाहायला मिळतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.